अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. आज पौर्णिमा पण आहे आणि आपल्या सगळ्यांना सत्यनारायणाची संध्याकाळी पूजा करायची आहे उपवास धरून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची नित्यसेवा रोजची कशी करायची त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, किंवा कोणती सेवा करायची त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बरेच जण रोज सेवा न करता दर गुरुवारी करतात, तर कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे, त्यांना असं वाटतं की, पण असं नाही आहे, रोज स्वामी असतात. तुम्ही केंद्रात जा, मठात जा, तुम्हाला स्वामींचं दर्शन रोज घडेल. स्वामी साक्षात आरतीच्या वेळेस तिथे असतात. आणि आपण आपल्याला तसं जर रोज जेवायला लागतं तसं आपल्याला असं रोज आपण जे कामं करतो किंवा जे आपण कोणतेही काम असो, तुमची ड्युटी असो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या कामाला जात आहात, श्वासोश्वासी स्वामी आपल्यासोबत असावे, पावलं पावली स्वामी आपल्यासोबत असावे. यासाठी तुम्हाला रोज स्वामींची 11 माळी आणि 3 अध्याय ही सेवा करावी लागेल. श्री स्वामी चरित्र सारामृत हे स्वामींच्या त्याच्यामध्ये लीला दिलेल्या आहेत आणि स्वामींचा ह्या सगळ्यात प्रभावी ग्रंथ आहे. आणि याचं रोज 3 अध्यायाचं पठण आपण जर केलं तर स्वामी आपला योगक्षम जो रोजचा असतो तो स्वामी आपला चालवत असतात. त्यांनी तशी हमी आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर रोज हे 11 माळी आणि 3 अध्याय जर सेवा केली तर दिवसाचं जे संरक्षण असतं दिवसभराचं ते स्वामी आपलं करत असतात. त्यांचं सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण होत असतं. मग तुमच्यावर कोणतंही संकट येत नाही. तुम्ही दिवसभरात कोणतेही कामं करा, त्याच्यात तुम्हाला यशच येणार आहे आणि तुमचं मन आहे ते एकदम प्रसन्न तुमचं राहणार आहे. म्हणजे काम हो न हो तरी तुम्हाला त्याचं काहीच वाटणार नाही, कारण आपण स्वामींची सेवा केलेली आहे. स्वामी आपल्या बरोबर आहेत, आपल्या पाठीशी ते उभे आहेत आणि आपलं काय चांगलं काय वाईट त्यांना सगळं समजतं. त्याच्यामुळं आपलं जे आपल्या नशिबातले जे आहे ना ते स्वामी आपल्याला कसंही करून आपल्याला ते मिळवून देत असतात. त्याच्यामुळं आपण रोज स्वामींची ही सेवा करायची. दर गुरुवारी सेवा न करता रोजच्या रोज स्वामींची ही सेवा करा. बघा तुम्हाला किती तुमचे एक प्रत्येक दिवस तुमचा वेगळा जाईल, प्रत्येक दिवसामध्ये तुमच्यासोबत काहीतरी चांगलं घडेल. गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहील, साक्षात गुरु तुमच्यासोबत राहतील. तर दिवसभरात आपण दुसरी कोणती सेवा नाही केली तरी चालते, पण स्वामींची 3 अध्याय आणि 11 माळी ही सेवा तुम्हाला करायची आहे. शॉर्टकट सेवा करायची नाही आहे. 11 माळी म्हटलं की 11च माळी सेवा करायची, एक माळ करायची नाही आहे. 11 माळी कशामुळं करायचा त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. 11 माळी जर जप आपण केला तर फक्त एकच माळ आपल्या पदरात पडत असते, कारण बाकीच्या माळी आपण आपल्या गुरूंना, आई वडील, आपल्या पित्रांना, आपले जे षडरूपी असतात त्यांना आपण देत असतो. आणि ह्या 11 माळी आपण जप केला तर आपल्याला ते षडरूप आपले परेशान आपल्याला करत नाही. त्याच्यामुळं आपले जे रोजचे जी दिनचर्या असते, जे रोजचे जे कामं असतात ते आपले निर्विघ्न पार पडत असतात. तुम्ही ड्युटीला जाता, आपलं पुढं काय होईल सेकंदाचा आपल्याला भरोसा नसतो. आता तुम्ही ड्युटीला जातात, सकाळी जातात, तुम्ही संध्याकाळी वापस येताल का नाही याची पण आपल्याला गॅरंटी नसते. त्याच्यामुळं स्वामींचं संरक्षण आपल्या भोवती असावं, स्वामी आपल्यासोबत असावे. याच्यासाठी तुम्ही ड्युटीला जातात, तुम्ही घरात तुम्हाला भरपूर काम आहेत, पण ह्या सेवेला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनटं लागतात. बघा, 15 मिनटं 11 माळी जप करायला लागतील आणि फक्त 5 मिनटं 3 अध्याय वाचायला लागतात. 5 मिनटं पण खूप झाले. तुम्ही जर रोज जर सेवा ही करायला सुरुवात जर केली तर तुम्हाला एखाद्या वेळेस तुमच्याकडून सेवा नाही झाली तर तुम्हाला असं बेचैनी होते, तुम्हाला करमत नाही, असं वाटतं काहीतरी आपलं राहिलं, काहीतरी चुकले, काहीतरी झाले. संध्याकाळी झोपायच्या वेळेस पण आपल्याला झोप येत नाही, कारण आपली सेवा झालेली नसते. असं आपल्या गुरूंचा ध्यास आपल्याला लागायला पाहिजे आणि मग तसेच गुरुसुद्धा आपल्यासाठी धावून येत असतात. त्याच्यामुळं दर गुरुवारी न करता प्रत्येक वार हा आपल्या स्वामींचा आहे, प्रत्येक क्षण हा स्वामींचा आहे आणि प्रत्येक क्षणोक्षणी स्वामी आपल्यासोबत असावे असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही स्वामींची ही 2 सेवा, ह्या 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचे, ह्या 2 सेवा तुम्ही रोजच्या नित्यनियमाने कधीही करू शकता. दिवसभरातून ही सेवा कधीही करू शकता. त्याच्यामुळं त्याला नियम अटी असं काहीच नाही आहे. आपण जर स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करत असाल तर त्याला नियम अटी असतात, पण ही नित्यसेवा आहे, त्याच्यामुळे त्याला नियम अटी काही नाही आहे. काही अडीअडचण आली तर आपण सेवा करू शकत नाही, पण तुम्हाला जर वाटत असेल स्वामी आपल्यासोबत असावे, स्वामी सदैव आपल्या पाठीशी उभे राहावे, स्वामींचा आशीर्वाद आपल्या भोवती असावा, एक हाक जर मारली तर स्वामी आपल्यासाठी धावून यावे असं वाटत असेल तर तुम्ही ही सेवा नक्की करा. बघा, तुम्हाला महाराजांना सांगायची पण तुम्हाला गरज पडणार नाही, कारण त्यांना सगळं समजतं, ते सगळं तुम्हाला देतील. तुम्ही एक मागितलं तर तुम्हाला ते 2-3 देतील. इतका प्रभावी स्वामींची ही सेवा आहे. आणि स्वामी कोणतीही सेवा तुम्ही स्वामींची करा, स्वामी कधीच ती उधार ठेवत नाही, त्याच्या दुपटी तिपटीनं तुम्हाला देत असतात. याचा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. त्याच्यामुळं रोज आपण स्वामींची ही सेवा केलीच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.